दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. नमस्कार फ्रेंड्स, आज आपण श्री क्षेत्र नरसोबाची वाडी किंवा नरसिंहवाडी या दत्तप्रभूंची राजधानी असलेल्या तीर्थक्षेत्राची माहिती व व्हिडिओमार्फत दर्शन घेणार आहोत. कृष्णा आणि पंचगंगा या पवित्र नद्यांच्या नयनरम्य तीरावर असलेले हे तीर्थक्षेत्र श्री दत्तप्रभूंचे दुसरे अवतार असलेल्या श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांची तपोभूमी आणि कर्मभूमी ही नरसिंहवाडी. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जन्म 1378मध्ये कारंजा लाड येथे झाला. त्यांचे उपनयन संस्कार झाल्यानंतर त्यांनी इसवी सन 1388मध्ये संन्यास दीक्षा घेतल्यावर ते तीर्थटनास निघाले. अनेक तीर्थक्षेत्री ते गेले. त्यांनी अनेक ठिकाणी तपश्चर्या केली. त्यातील मुख्य ठिकाणे म्हणजे श्री क्षेत्र औदुंबर, नरसिंहवाडी, गाणगापूर ही होती. औदुंबर क्षेत्री त्यांनी एक चातुर्मास मुक्काम केला. नंतर ते नरसिंहवाडीला 1422मध्ये आले. कृष्णा पंचगंगा संगमाजवळ हे क्षेत्र नरसिंहवाडी येथे त्यांनी तब्बल 12 वर्षे तपश्चर्या केली. श्री नरसिंह सरस्वतींच्या पावन वास्तव्यामुळेच या क्षेत्राला सिद्धक्षेत्राचे स्थान प्राप्त झाले. म्हणूनच या स्थानाला नरसिंह वाटिका म्हणून ओळखले जाऊ लागले. तेच हे परमपावन तीर्थक्षेत्र आजचे नरसिंहवाडी. नरसोबाची वाडी हे क्षेत्र सांगली कोल्हापूर जवळ आहे. मंदिरात जाताना वाटेतच कंदी पेढे, कर्दटाची वडी, कवठ्याची बर्फी, पूजा साहित्य अशी अनेक दुकाने दोन्ही बाजूस आहेत. अतिशय सुंदर असे वातावरण आहे. अथांग पसरलेल्या कृष्णा पंचगंगा संगमाला नमस्कार. अगदी नयनरम्य असे दिसत आहे हे मंदिरात कृष्णावेणी उत्सव असल्यामुळे फार दत्तभक्तांची गर्दी होती. त्यानंतर मनोहर पादुकांचे दर्शन घेतल्यावर मनाला खूप समाधान वाटले. सकाळी 4 पासून ते रात्रीपर्यंत अंदाजे 9-10 पर्यंत येथे दत्तभक्तीचा जागर अखंड सुरू असतो. काकड आरती, पंचामृत अभिषेक, महापूजा, पोमान पाठ, धूपदीप आरती, पालखी आणि शेजारती असा नित्यक्रम अत्यंत श्रद्धेने आणि उत्साहाने केला जातो. वर्षभरात विविध उत्सव म्हणजे दत्त जयंती, गुरुपौर्णिमा, कृष्णावेणी उत्सव, गुरुप्रतिपदा येथे मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. गुरुवारी आणि पौर्णिमेला येथे दत्तभक्तांची मोठी गर्दी असते. मंदिराच्या शेजारी अभिषेक, महापूजेचे स्थान आहे. मंदिराबद्दलची माहिती येथील सेवेकरांकडून जाणून घेतली. जरी हे मंदिर हिंदूंचे पवित्र स्थान असले तरी हे मंदिर विजापूरचा राजा आदिलशहा याने या मंदिराचे बांधकाम करून दिले आहे. आदिलशहाच्या मुलीला दृष्टीदोष होता, ती बघू शकत नव्हती. त्यावेळी दत्तगुरूंच्या कृपेची आणि जागृत असण्याची ख्याती आदिलशहांच्या ऐकण्यात आली. आपल्या मुलीसाठी या ठिकाणी येऊन त्यांनी प्रार्थना केली, निस्सीम भक्ती केली. त्यांच्या या प्रार्थनेला फळ मिळाले. श्री दत्तगुरूंनी त्यांच्या मुलीला दृष्टी दिली. त्यामुळे आदिलशहाने मंदिराचे बांधकाम करून दिले. त्यामुळेच मंदिराला कळस नाहीये. कोणताही धर्म, जात, पंथ खऱ्या श्रद्धेच्या आड येत नाही याचे हे उत्तम उदाहरण आहे. नदीकाठावरच हे मंदिर असल्यामुळे महापुराचे पाणी मनोहर पादुकांना स्पर्श करते, तेव्हा पुराच्या पाण्यात दक्षिण द्वाराचे पुण्य घेण्यासाठी भाविकांची गर्दी जमते. कृष्णावेणी उत्सव ही मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. कृष्णावेणी उत्सवामुळे येथील वातावरण अगदी भक्तिमय होते. कृष्णावेणी माता की जय असा पवित्र नाद येथे पाहावयास मिळतो. हे वाडीचे वातावरण मनाला एक वेगळीच शक्ती, ऊर्जा, प्रसन्नता, मनशांती देऊन जाते. तर दत्तभक्तांनो, तुम्हीही या स्थानाला अवश्य भेट द्या, आंतरिक सुखाचा अनुभव घ्या. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.